आता सांगलं तर आता पण करेल आमची इच्छा पूर्ण. राहुल पाटील साधा माणूस आहे, भोला माणूस आहे.
हाय पलावा
माझा मथुर सोबत परायची इच्छा झाली, खूप इच्छा हो, राहुल पाटीलने माझी पूर्ण करावा.
देवा आणि मथुर पण खूप छोटा आहे देवा, थोडा मोठा असता तर नक्की तुझी इच्छा पूर्ण केली असती बाईनी. कधीपासून बघतोय राहुल पाटीलला?
मी 5 वर्षापासून बघतोय राहुल पाटीलला.
तुझं वय किती आहे आता?
माझं वय 12.
मित्रांनो, आज पुन्हा आपल्याला मयंक पाटील भेटलेले आहेत आणि त्याचा देवा आणि लक्ष्या आज पुन्हा गुलालाचे मानकरी झालेले आहेत. आज काय कुठला गुलाल झाला, काय बोलशील?
आजचा 6वा गुलाल आहे आमचा.
म्हणजे आता या चालू सीझनचा सव्वा गुलाल.
हा,
गाडी कशी झाली, काय बोलाल?
गाडी आमची चांगलीच झाली. गाडी आम्हाला मोठी होती पण गाडी आम्ही अंतरात मारली.
अंतरण मारली. का देवा आणि लक्ष हीच गाडी पलवता का?
हा, हीच गाडी.
आणि मैदान तुमच्या बाजूलाच, म्हणजे घरचंच मैदान आहे हो.
हा, घरचंच मैदान.
काय बोलशील मैदानाविषयी, कसा वाटला मैदान पळण्यासाठी?
मैदान आम्हाला भारी वाटला. मैदान आमचा भारी आहे आणि मैदानात परफेक्ट आम्ही दर मैदानात इथं असतोच आम्ही आणि बोनिवलीला असतोच.
मोहनवली, काकडवाल आणि अजून इथं उंबरवेडा ही 4-5 मैदान आहेत, म्हणजे आजूबाजूच्या इथं मैदानामध्ये गाडी नेताच तुम्ही.
आणि उंबरवेडा. हा, या मैदानात इथं. हा
आणि काल मला वाटतं चित्रपट आता पिक्चरची शूटिंग झाली, तिथं हा बैल पण होता ना,
हा,
गुरु का तू पण होता तिथं?
ते मी पण होतो.
काय बोलशील? आता तुझा गुरु एक पिक्चरामध्ये दिसणार आहे, म्हणजे आपले मराठी पिक्चर वारी, या वारी पिक्चरामध्ये दिसेल.
हा, दिसणार ना.
कालू आणि लक्ष पण घेऊन जायचं होतं, त्यांना का घेऊन गेला?
तिथे नाही, त्यांना नाही, ते बोलले सफेद आणा.
म्हणजे सफेद बैला दाखवायची होती.
हा,
आणि गुरु कधी दावणीला किती वर्षापासून पळतोय तुमच्या?
गुरु 2 वर्ष आमच्या दावणीलाच आहे घरात, अजूनपर्यंत आम्ही त्याला हाकलला नव्हता.
आज हारली आमची गाडी, पडली.
आज पडली का?
आज आमची गाडी पडली.
हाकलली आम्ही त्याला, आज पडली गाडी.
म्हणजे आज पडली गाडी आणि देवा आणि लक्षाने गुलाल दिला, म्हणजे त्याची कमी भरून काढली देवा लक्षाने.
हा हा, कारली.
कारली देवाने.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आमचा हेमंत ड्रायव्हर,
यांच्यावर हेमंत ड्रायव्हर होता, त्याच्यावर कोण होता? यश ड्रायव्हर होता.
यश ड्रायव्हर.
यश ड्रायव्हर होता. आणि अजून आदतच आहे ना देवा?
आजादच आहे.
हा, देवा आधार आहे. हेमंत ड्रायव्हरने आमची आज गाडी मस्त काढली.
इन्स्टाला तुझे व्हिडिओ बघतो मी, मस्त त्याची धौचवल या त्या भारी, म्हणजे देखरेख भारी करतो तू
हा, देखणे भारी. आमचं नियोजन परफेक्ट असतं हर मैदानात. आमचं नियोजन आम्हाला आम्ही परफेक्ट करतो, म्हणजे हर मैदानात आम्ही असतो.
आणि गुलालात राहण्याचा प्रयत्न करतो.
हा,
आणि गाडी कुठल्या नावाने पळते एकदा सांग ना.
आई गावदेवी प्रसन्न मांगरूळ मयंक विकास शेठ पाटील या हा
तुझ्याच नावाने गाडी पळते, म्हणजे पुढे जाऊन ते एक मोठा गाडा मालक होताना दिसतील.
हा, दिसणार.
या मुंबई बिंजोरला चांगले असं गाडा मालक आहेत. कुठले कुठले गाडा मालक माहिती आहेत तुला?
राहुल पाटील, जयेश पाटील, अजून इथले विकास पाटील झाले मांगरूळचे, अजून जयेश पाटील आणि चंदर वजीर.
ही बैला पण माहिती आहेत.
हा,
कुठल्या बैलामध्ये पळायला पाहिजे तुझा हा वासरू देवा, काय बोलशील?
माझा वजीरमध्ये माझा एक या आहे, इच्छा आहे.
इच्छा आहे वजीरमध्ये पलावा. तुमच्याच गावचा वजीर आहे तो,
आशिष पाटील आणि लालसिंग शेठ पाटील आणि अजय शेठ पाटील यांचा वजीर.
त्या वजीर सोबत पलावा.
हा
काय मागणी घालशील का तू
हा मागणी झाली ना पेरावर मला थोडासा देवा.
आमचा बारका आहे ना.
आधी आमचा बारका आहे, म्हणजे आम्ही टोपला राव, तरी पण आम्ही प्रयत्न करू वजीरच्या गल्यापणाचा.
त्या पळण्याचा? अजून जी मोठी बैलं आहेत ज्यांनी आता मुंबई बिंजोचं नाव केलं आहे, जसं मथुर, सोन्या, तर आता त्यावेळेला समजा तुझा बैल अजून छोटा आहे समजा त्यांच्यासाठी, पण इच्छा आहे का म्हणजे त्यांच्या पण बरोबर कधी पलावा?
माझा मथुर सोबत परायची इच्छा झाली, खूप इच्छा हो, राहुल पाटीलने माझी पूर्ण करावा.
देवा आणि मथुर पण खूप छोटा आहे देवा, थोडा मोठा असता तर नक्की तुझी इच्छा पूर्ण केली असती बाईनी.
आता सांगलं तर आता पण करेल आमची इच्छा पूर्ण. राहुल पाटील साधा माणूस आहे, भोला माणूस आहे.
हा आणि दोस्तीच्या दुनियेचा राजा पण आहे.
हा,
किती आता तू कधीपासून बघतोय राहुल पाटीलला?
मी 5 वर्षापासून बघतोय राहुल पाटीलला.
तुझं वय किती आहे आता?
माझं वय 12.
12 वय. म्हणजे तू मला वाटतं 7 वर्षाचा होता तिथून या गाड्या घेऊन बघतोय.
हा,
आणि लवकरच मला वाटतं मथुर सोबत पळण्याचा स्वप्न तुझं पूर्ण होईल. राहुल दादापर्यंत ही व्हिडिओ नक्कीच जाणार आहे आणि गेल्यानंतर नक्की तुझं स्वप्न पूर्ण होईल. त्यावेळेला कसं काय असेल नियोजन जेव्हा मथुर सोबत देवा पळेल?
त्यावेळेला परफेक्ट नियोजन.
परफेक्ट नियोजन. चालेल, धन्यवाद.